बालगंधर्व रंगमंदिर ट्रस्ट व पुणे महानगरपालिका यांच्यातर्फे आयोजित सत्तावन्नव्या बालगंधर्व रंगमंदिर वर्धापन सोहळ्यानिमित्त बॉलिवूड व मराठी चित्रपट सृष्टीचे पार्श्वगायक व संगीतकार स्वरूप भाळवणकर यांच्या स्वरूप भाळवणकर लाईव्ह इन कॉन्सर्ट या चित्रपटसृष्टीच्या शंभर वर्षांच्या प्रवासाच्या जुन्या सदाबहार संगीताच्या सुरेल मैफिलीच्या कार्यक्रमाचे आयोजन पुण्यात करण्यात आले होते या लाईव्ह इन कॉन्सर्टमध्ये स्वरूप भायवणकर यांनी मराठी व हिंदी चित्रपट सृष्टीतील सादरीकरण केले बालगंधर्व कला ट्रस्टचे अध्यक्ष भारतीय चित्रपट महामंडळाचे मेघराज जशे भोसले यांच्या हस्ते पार्श्वगायक स्वरूप भायवणकर यांचा स्मृतिचिन्ह व शाल देऊन सन्मान करण्यात आला गायक व संगीतकार स्वरूप भायवणकर यावेळी म्हणाले कि बाल की बालगंधर्व वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात सहभागी होणे हा एक आत्मिक आनंद मिळणारा क्षण आहे नमस्कार मी गायक संगीतकार स्वरूप भालवणकर आणि आज इट्स अ प्रिव्हिलेज अँड अन ऑनर टू पफॉर्म फॉर दिस प्रेस्टिजियस बालगंधर्व महोत्सव फिफ्टी सेवन्थ हा फाउंडेशन डे आहे तर ही खूप मोठी आम्हाला संधी मिळाली असं मला वाटतं आणि जे आमचं गाणं आता आम्ही गुरमी जी ज्या पंजाबी आहेत पण मराठी एका गाण्यातनं पदार्पण करतायत आणि खूपच वेगळं आगळं वेगळं असं गाणं आहे फिलॉसॉफिकल गाणं आहे आणि जसं बालगंधर्वांची आपल्या मराठी नाट्याची आपल्या सिनेमा सृष्टीची जी परंपरा आहे जी लेगसी आहे तसंच हे गाणं एक पॉवरफुल असं थॉटवर आहे की पेरले तसेच उगवणार तर त्या थॉटवर असं गाणं आहे जे आम्ही आज त्याचा टीजर पण लाँच करतो आहे आणि त्याचबरोबर जे जुनी आणि नवीन हिंदी मराठी गाण्यांचं एक असा धमाकेदार परफॉर्मन्स पण मी करणार आहे काय नेमकं खासियत होते आजचा प्रोग्रामला आणि बालगंधर्व परिवारमध्ये तुम्ही ट्रस्टमध्ये आपण हा प्रोग्राम करते कसा प्रेक्षकांचा कसा प्रेटिसाधला ते खास गोष्ट हीच आहे की बालगंधर्व हे नावच एक युनिव्हर्सिटी आहे जसं आपण का कुठलाही अभ्यास करायला जातो तर सब्जेक्ट असतात पण बालगंधर्व हा असा विषय आहे तो विषय नाही तर एक, एक विद्यापीठच आहे आणि आम्ही त्यांना फॉलो करून करूनच जे काय थोडंफार संगीत सादरीकरण करतो आणि त्याच वेन्यूमध्ये आणि त्याच पुण्या पुण्यामध्ये परफॉर्म करायची मला संधी मिळाली हे मी स्वतःला खूप लकी समजतो बाकी आता परफॉर्मन्सनंतर ऑडियन्सचा रिस्पॉन्स मिळेलच तुमचं नवीन एक अल्बम पण झालं आहे आता सध्या काय वाटतं पण येस ते पण मी एक आषाढी निमित्त विठ्ठल नामात होऊन अदंग असं अभंग केलेला आहे आणि त्या अभंगाची खासियत अशी आहे की आम्ही वारीमध्ये जाऊन म्हणजे सगळीकडे जे वारकरी आहेत त्यांच्यासोबत जाऊन हे अभंग मी म्हणतोय अलका टॉकीजला परवा सर्व एकत्रित झाले तिथे मी हे सादर केलं आणि आता जसं जसं वारी पंडरपुर जाना है तस तो तस मीपन सगी जिथे जिथे मैं संधि मिले मैं सादर करते uh, मेरा नाम गुरमीत कौर मान है मैं पंजाबी मूवीज़ करती हूँ एंड आई एम अ प्रेजिडेंट ऑफ महाराष्ट्र फॉर बेटी बचाओ बेटी पढ़ाओ वेल uh, well, मुझे मराठी सॉन्ग करने का काफ़ी टाइम से इंटरेस्ट था तो मुझे स्वरूप जी ने एक सॉन्ग सुनाया जैसे ही वो गाना मैंने सुना और मुझे काफ़ी इंटरेस्टिंग लगा वो गाना तो मैंने उनको कहा कि मुझे ये गाना करना है द रिझन मॅ मला हा गाणं करायचं तर कर कारण ह्याच्यात एका आईचं आणि छोट्या मुलाचं जे प्रेम दाखवलं आहे आणि ती आई आपल्या मुलासाठी काय काय कष्ट घेऊन त्याच्यासाठी ते करते ते सगळं त्याच्यात त्या मध्ये दाखवलं आहे आणि जसं मुला मुलगा मोठा होतो वो फॅमिली को छोडकर मम्मी को छोडकर अलग हो जात आहे और आजकाल ये सब बहुत चल रहा है अपनी आपली में तो दिस मैसेज एक यू नो ये सॉन्ग है ना एक मैसेज कन्वे रहा है तो मुझे ये मैसेज ही कन्वे करना है सोसाइटी के लिए कि अपने पेरेंट्स हमारे लिए बहुत कुछ करते हैं जैसे ही आप बड़े हो जाते हो उनकी रिस्पॉन्सिबिलिटी लेने की जगह आप उनको छोड़कर अपना अलग हो जाते हो तो ऑब्वियसली दिस इज अ मैसेज दैट आई कन्वे टू सोसाइटी कैसा लग रहा है आपको जो प्रोग्राम आज जो बालगनधरू में है पुना में है, मैंने ये फर्स्ट टाइम अटेंड किया है और मैंने लावनी देखी अभी तो इट वाज अमेजिंग मैंने ये हमेशा थिएटर्स में मूवीज़ में देखा था बट आज मैंने लाइव देखा एंड वो जो एनर्जी और जिस तरीके से उन्होंने परफॉर्म किया वॉज अमेजिंग एंड इट्स रियली गुड एवरीथिंग इज जी जी के साथ आप अभी ये कर कर रहे रहे शो कैसे लगता है ऑबियसली uh, मतलब बहुत अच्छा इनका जो लिरिक्स है गाने की और द वे ही सिंग्स इज़ वेरी गुड दैट्स व्हाई मैन ऑफ कोर्स बहुत सिंगर्स है बट मैंने जब इनको सुना इनमें कुछ अलग ही बात है इसलिए मुझे इनके साथ काम करने में बहुत अच्छा लगा स्पेशली वो जो सॉन्ग है मेरी मम्मा को इतनी मराठी में वो सॉन्ग समझ में नहीं आ रहा था बट जैसे स्वरूप ने किसी को समझाया था तो मैंने वो गाना पूरा समझ लिया जब मैं मेरी मम्मी और सिस्टर को ये गाना बता रही थी एक एक लाइन उसका मीनिंग तो मेरी मम्मी और सिस्टर दोनों रोने लग गए और मेरी मम्मी ने ये भी कहा कि इस गाने को हिंदी और पंजाबी में ज़रूर बनाना तो मतलब आप समझ सकती हो कि, कि किस लेवल का सॉन्ग होगा वो आज, आज सवीस जून तो दोन हजार पंचवीस सत्तावीस जून या पार्टी तो के दिन वजले है आता जी आनंद होते कि चौवीस तारखेला सका आठ वजह चालू आम महोत्सव तर हे सत्तावीस तारखेच्या पाठी दीड वाजता संपलेला आहे प्रचंड आनंद आहे सर्व कलाकारांमध्ये अनेक सेलिब्रिटींची विजय झाली अनेक चांगले चांगले कार्यक्रम झाले अतिशय सुंदर प्रतिसाद होता आणि अतिशय सर्वच आमच्या कार्यक्रमातील टीमनी जे दोन महिने कष्ट घेतले आजची झालं असं वाटतं आम्हाला आम्ही जे जे निमंत्रित केले ते सर्व पाहुणे पण आले सेलिब्रिटी पण आले चांगले व्याख्यानं झाली परिसंवाद झाले वेगवेगळे कार्यक्रम झाले आणि कुठलेही विघ्न न येता कुठलेही वादविवाद न होता अतिशय शांतपणे आणि अतिशय देखना सोहळा पुण्यातला जो नावादला जातो आणि महाराष्ट्रातील मुख्य सोहळ्यामध्ये त्याची गणना होते आणि कुठल्या इव्हेंट एजन्सीने न केलेला कलाकारांनी कलाकारांसाठी केलेला सोहळा अतिशय सक्सेसफुल झाला असा मला आनंद वाटतो की सर्व पुणेकरांनी महाराष्ट्रातील रसिकांचे आभार मानतो आमच्या कार्यकारणीतील सर्व सदस्यांचे आभार मानतो आणि दोन हजार सव्वीसला याहीपेक्षा अजून चांगला कार्यक्रम आम्ही पुणेकरांसाठी घेऊ किंवा गेकोळकर खास या बालंदोर वर्धापन देण्यासाठी त्यांची सर्व टीम घेऊन मुंबईवरून पुण्यात आले त्यांनाही अतिशय आनंद झाला त्यांनाही आवडला हा सोहळा आणि निश्चितच त्यांनी ग्वाही दिली की प्रत्येक वर्षी मी हजरी लावली या सोहळ्यासाठी आम्हालाही अति आनंद झाला की एवढा हिंदीमधील ख्यातनाम गायक एक मराठीतील रंगभूमीवर या महोत्सवासाठी हजर राहतो आणि स्वकर्ताना कुठलंही मानधन न घेता की इथे येतात त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो आणि त्यांचंही अभिनंदन करतो धन्यवाद थँक्यू